हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला भाजक्या पोह्याच्या चिवड्याची रेसिपी दाखवणार आहे. दिवाळी होऊन गेली आहे, पण दिवाळी संपल्यानंतर ना मग फराळाची फार आठवण येते आणि काय काय करू असं होतं परत. तर चला मग थोडासा फराळ पुन्हा करूया आणि जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. तर बघा इथे मी कढई ठेवलेली आहे तापत आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल जास्त घेतलेलं नाही आहे मी, जी आपल्या पळी पळी असते तेलाची त्याने मी अडीच पळी तेल घेतलेलं आहे इथे आणि त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडल्यानंतर न जिरं टाकायचं आहे आणि त्यानंतर मग लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. तर लसूण मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे, त्यामुळे ना खूप छान असा त्याचा सुवास लागतो आणि तो छान तळला गेला ना तर चिवड्यामधला लसूण खरंच खूप छान लागतो. जर तुम्हाला आवडत नसेल लसूण तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल, पण खरंच घाला, कारण की त्याचा जो फ्लेवर असतो ना तो खूप छान लागतो त्या चिवड्यामध्ये. आणि मिरच्यासुद्धा मी इथे उभ्या कट करून घेतलेल्या आहेत मधनं आणि असा झणझणीत वगैरे खूप छान होतो, खरंच अप्रतिम होतो हा चिवडा. तुम्ही कशा पद्धतीने करताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि एकदा मी सांगते या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होतो. आणि मिरच्यांना बघा किती छान असे डाग येऊन दिले ते मी. त्यानंतर ना मग शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला. आणि काही लोकं आहेत ना जे म्हणजे हे प्रत्येक वेळेस सेपरेट सेपरेट तळून मग डायरेक्ट चिवड्यावरती घालतात, तसं केलं तरी चालतं, पण त्याने होतं काय, चिवडा खूप जास्त तेलकट होतो. तर ते जर टाळायचं असेल तुम्हाला तर मी सांगते त्या पद्धतीने करा आणि व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड किंवा स्किप करून पाहू नका, त्यामुळे तुमच्या छोट्या छोट्या ज्या मी सांगते टिप्स त्या मिस होणार नाहीत. तर बघा आता शेंगदाणे थोडेसे परतत आल्यानंतर ना मी कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता खरं तर शेंगदाण्यांच्या आधी घालायचा होता मला, पण विसरून गेले, त्यामुळे मग नंतर घातलाय. तर तुम्ही शेंगदाणे घालायच्या आधीच कढीपत्ता घाला आणि मग त्यानंतर शेंगदाणे घाला. तर शेंगदाणे बऱ्यापैकी असे तळले गेले होते. त्यानंतर मग मी डाळ घातली. ह्याला पंढरपुरी डाळसुद्धा बोलतात किंवा भाजकी डाळसुद्धा बोलतात. तर आता डाळ घालून आपल्याला एक मिनिटभर ती डाळसुद्धा छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर मग शेवटी खोबरं घालायचं, कारण की खोबरं खूप लवकर परतलं जातं आणि जर ते आधी घातलं तर मग जळू वगैरे शकतं, त्यामुळे खोबरं मी उशिरा घातलेलं आहे. आणि हे सगळं परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळं भाजत असताना आपला लसूण अजून छान खरपूस होतो, मिरच्या वगैरे सगळं किती छान तळलं गेलं आहे बघा आणि खूप मस्त होतं. आणि बघा अडीच पळी तेलामध्येच एकदम व्यवस्थित सगळं तळून झालेलं आहे. आता मी त्यामध्ये कोरडे मसाले घालणार आहे. तर कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे हिंग घेतलेलं आहे. त्यानंतर मग आपल्याला हळद घालायची आहे थोडीशी आणि चाट मसाला घालणार आहे मी. त्या व्यतिरिक्त मी कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही धना पावडर ॲड करू शकता, पण मी नाही घातली आहे धना पावडर. तर बघा आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्यांना, डाळीला आणि मिरचीला वगैरे सगळ्याला ते सुके मसालेसुद्धा व्यवस्थित लागले जातील. त्यानंतरनं गॅस बंद न करता हा जो चाळून घेतलेला भाजक्या पोह्याचा चिवडा आहे, म्हणजे भाजके पोहे आहेत जे, ते घालायचे आहेत आपल्याला आणि मीठ घालायचे. तर मीठ वरतूनच घालायचं, कारण की जर आधी त्यात घातलं ना, जे आपण मसाले भाजत होतो शेंगदाणे वगैरे, त्यात आधी जर घातलं तर मग काय होतं, त्याला जास्त मीठ लागतं आणि मग ते एवढं खाताना व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे मीठ शक्यतो वरतून घालायचं. आणि हे पोहे घातल्यानंतरनं एक तीन ते चार मिनटं तरी कमीत कमी हे छान परतवून घ्यायचे ते कढईमध्येच. का म्हणजे कसं होतं, ते खूप कुरकुरीत आणि खूप छान होतात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चिवडा करायच्या आधी ते पोहे उन्हात ठेवलेत तरी चालेल. तर बघा आपला इथे चिवडा झालेला आहे आणि खूप छान दिसतोय, खरंच खूप अप्रतिम होतो. ह्यावेळी तुम्हाला जर पिठी साखर घालायची असेल तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता, पण माझ्या मिस्टरांना पिठी साखर घातलेली आवडत नाही, त्यामुळे मग मी नाही घातली आहे. पण खरंच खूप अप्रतिम होतो असासुद्धा. आणि मला ह्यातला जास्त करून कढीपत्ता, शेंगदाणा आणि लसूण तळलेला खूप जास्त आवडतो. अशा पद्धतीने केला तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात आणि दिवाळी संपल्यानंतर शक्यतो फराळ सगळ्यांनाच खावासा वाटतो, म्हणून मग आज मी केलाय, तर तुम्हीसुद्धा लवकरच करा आणि या चिवड्याचा आस्वादसुद्धा घ्या. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. असेच छान छान रेसिपी किंवा ब्लॉग, मनोरंजक व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा घेऊन येईल. तोपर्यंत बाय. जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.